नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहतोय नेहमीपेक्षा अगदी वेगळ्या प्रकारची भाजी. आज आपण पाहतोय रेस्टॉरंट स्टाईल मशरूम मसाला. मशरूममध्ये व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियम मुबलक प्रमाणात असल्यानं हाडांसाठी तर ही भाजी उपयोगी ठरतेच, शिवाय इम्युनिटी वाढते, पचनक्रिया सुधारते आणि महत्त्वाचं म्हणजे वजन कमी होण्यासही मदत होते. मशरूममध्ये उपलब्ध असणाऱ्या अँटीऑक्सिडंटमुळे त्वचेचं आरोग्य सुधारतं, त्वचा चमकदार होते. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. करायला अतिशय सोपी, नेहमीपेक्षा वेगळी restaurant style mushroom masala. Restaurant style mushroom masala बनवण्यासाठी हे पहा, सर्वप्रथम इथे आपल्याला एक जाड बुडाची कढई गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून तेल आणि 2 टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे. साजूक तुपामुळे आपल्या भाजीला चव खूप छान येते आणि ती पचायलाही हलकी जाते. तुम्हाला जर साजूक तूप वापरायचं नसेल तर तुम्ही बटरचा म्हणजे लोण्याचा वापर करू शकता. तेल तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून जिरे, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 2 छोटी हिरवी वेलची आणि 1 वाटी म्हणजे 4 मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आणि हा कांदा आता आपल्याला मोठ्या आचेवर एकसारखा परतत राहायचा आहे, परंतु त्या अगोदर आपल्याला या कांद्यामध्ये पाव टीस्पून मीठही घालायचं, म्हणजे कांदा लवकर परतला जातो. आता हा कांदा आपल्याला लाल रंग होईपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे, परंतु कांदा आपल्याला करपू द्यायचा नाही आहे. त्यासाठी तुम्हाला गॅसची फ्लेम अधूनमधून मध्यम करावी लागली तर मध्यम केली तरीसुद्धा चालणार आहे. हे पहा, आपल्या कांद्यानं रंग बदलायला सुरुवात केली आहे. आता यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची आहे आणि ही पेस्ट आपल्याला या कांद्याबरोबर मध्यम आचेवर 2-3 मिनिटं परतत राहायची आहे, म्हणजे तिचा कच्चा उग्रदर्प उडून जाईल. हे पहा, आपला कांदा आणखी परतला गेला आणि पेस्टसुद्धा व्यवस्थित परतली गेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी म्हणजे साधारण 3 मध्यम आकाराचे लालबुंद बारीक चिरलेले टोमॅटो घालायचे आहेत आणि हे टोमॅटो देखील आपल्याला कांद्याबरोबर 2-3 मिनिटं मध्यम आचेवर एकसारखे परतत राहायचे आहेत. 2-3 मिनिटांनंतर काय करायचं, यामध्ये आपल्याला पाव वाटी पाणी घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पाणी व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर कढईवर झाकण ठेवायचे, गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम आचेवर 10 मिनिटं दरदरून वाफ काढायची, परंतु अधूनमधून झाकण काढायचे आणि टोमॅटो कांदा आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं हलवून घ्यायचे, म्हणजे ते कढईला चिकटणार नाही, लागणार नाही. अशा प्रकारे 10 मिनिटं दरदरून वाफ काढल्यानं आपला टोमॅटो मऊ पडेल आणि तो शिजेल. 10 मिनिटांनंतर झाकण काढायचे. पाहताय ना तुम्ही, आपल्या टोमॅटोनं जवळपास सगळं पाणी शोषून घेतलं आणि तो मऊ देखील पडलेला आहे. आता गॅस बारीक करायचा आहे, पावभाजीचं मॅशर घ्यायचं आहे आणि ह्या मॅशरच्या साहाय्यानं हा टोमॅटो आपल्याला अशा पद्धतीनं मॅश करून घ्यायचा आहे, म्हणजे तो बारीक होईल. मला या भाजीची ग्रेव्ही अगदी बारीक नको आहे, थोडीशी जाडसरच हवी आहे, म्हणून मी मॅशरनं मॅश करून घेतोय. जर तुम्हाला अगदी सिल्की ग्रेव्ही हवी असेल ना तर काय करायचं, हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि मग मिक्सरवर फिरून घेऊन ते गाळणीनं गाळून घ्यायचं, म्हणजे तुमची ग्रेव्ही अगदी बारीक होईल, अगदी सिल्की.
हे पहा, आपले कांदा टोमॅटो बारीक झालेले आहेत. आणखीन थोड्या वेळानं ते आणखीन बारीक होणार आहेत. आता यामध्ये पाव टीस्पून हळद, 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर आणि अर्धा टीस्पून तिखट लाल मिरची पावडर घालायची आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे. मला भाजी खूप तिखट नको आहे म्हणून मी फक्त अर्धा टीस्पून तिखट लाल मिरची पावडर वापरली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी घरचं घट्ट ताजं दही घालायचं आहे आणि ताजं दही म्हणजे आंबट नसलेलं दही. आणि हे दही आपल्याला या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर 2 मिनिटं एकसारखं हलवत राहायचं आहे. लक्षात ठेवा, पहिली 2 मिनिटं हे दही आपल्याला मंद आचेवर एकसारखं परतत राहायचं आहे. अशा प्रकारे पहिली 2 मिनिटं आपण दही व्यवस्थित मिक्स करत गेलो ना तर मग आपलं दही फाटत नाही. 2 मिनिटांनंतर यामध्ये पाव वाटी पाणी घालायचं आहे आणि आता गॅसची फ्लेम मध्यम करून मध्यम आचेवर हे दही आपल्याला या मिश्रणाबरोबर 3-4 मिनिटं एकसारखं परतत राहायचं आहे. पाहताना तुम्ही 3-4 मिनिटं मध्यम आचेवर मिश्रण एकसारखं परतत राहिल्यानंतर थोडंसं बारीक झालेलं आहे आणि मिश्रणानं रंग देखील बदललेला आहे, शिवाय तेलही सोडायला सुरुवात केलेली आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आणि यामध्ये आता आपल्याला 4 टेबलस्पून किंवा पाव वाटी काजू आणि मगजबी यांची पेस्ट घालायची आहे आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. ही पेस्ट तयार करण्यासाठी आपल्याला 10-12 काजू, 1 टेबलस्पून मगजबी 5 मिनिटं गरम पाण्यामध्ये उकळत ठेवायचे. 5 मिनिटांनंतर सगळं पाणी निथळून घ्यायचे. काजू आणि मगजबी पूर्णपणे थंड करून घ्यायचे आणि नंतर याची मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये अशा पद्धतीनं बारीक पेस्ट तयार करायची. पेस्ट व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ही पेस्ट आपल्याला मध्यम आचेवर या मिश्रणाबरोबर 3-4 मिनिटं एकसारखी परतत राहायची आहे. 3-4 मिनिटं एकसारखं परतत राहिल्यानंतर आपलं मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. त्यानं तेलही सोडायला सुरुवात केली आहे आणि गोळा देखील व्हायला लागलेला आहे. आता आपल्याला ग्रेव्ही किती पातळ किंवा किती घट्ट हवी आहे ना त्या प्रमाणात यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. मी इथे एक मोठी वाटी भरून पाणी घातलेलं आहे. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आणि मध्यम आचेवर हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 टीस्पून गरम मसाला पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि 1 टीस्पून साखर घालायची आहे. साखरेमुळे टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स होतो म्हणून आपण साखर वापरतोय. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. गॅसची फ्लेम आता बारीक करायची आहे आणि आता यामध्ये आपल्याला 250 ग्रॅम म्हणजे पाव किलो 4 भाग केलेले मशरूम घालायचे आहेत. भाजी मार्केटमधून मशरूम आणल्यानंतर आपल्याला ते 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण या मशरूमला माती लागलेली असते. पाणी निथळून घ्यायचे आणि या मशरूमचे आपल्याला सुरीच्या साह्यानं 4 भाग करून घ्यायचे. तुमचे मशरूम किती मोठे किंवा किती छोटे याप्रमाणे तुम्ही 2 किंवा 4 भाग करू शकता. मशरूम ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स करत असताना हे पहा, कढईला जे कोरडं मिश्रण झालेलं असतं ना ते सुद्धा उलटण्याच्या साह्यानं असं सोडून घ्यायचं आणि ग्रेव्हीमध्ये मिक्स करत राहायचं आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे, कढईवर झाकण ठेवायचे आणि बारीक आचेवरच या भाजीला आपल्याला 10 मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. परंतु पहिली 5 मिनिटं आपल्याला झाकण पूर्णपणे लावायचं आहे आणि 5 मिनिटांनंतर झाकणाला थोडीशी फट ठेवायची आहे. हे पहा अशा पद्धतीनं, म्हणजे आपल्या भाजीला तर्री आणि रंग छान येतो. 10 मिनिटांनंतर झाकण काढायचे. पाहताय ना आपल्या भाजीला तर्री किती मस्त आली आहे आणि रंग तर पहा किती सुरेख आलाय तो.
10 मिनिटांमध्ये मशरूम अगदी व्यवस्थित शिजतात. मशरूमला स्वतःचं असं पाणी असतं आणि हे पाणी ते आपल्या ग्रेव्हीमध्ये सोडत असतं आणि म्हणून आपली ग्रेव्ही थोडीशी त्यानंतर पातळही होत असते. आपण घरचं घट्ट ताजं दही आणि काजू मगज बी यांची पेस्ट यांचा वापर केल्यानं पाहताना तुम्ही आपली भाजी कशी मिळून आली येते. आता या भाजीवर आपल्याला 1 टीस्पून कसुरी मेथी पावडर आणि बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर पेरायची आहे. हॉटेलमधली भाजी आपल्या घरापेक्षा वेगळी लागते ना, ती या कसुरी मेथीमुळेच. आपला रेस्टॉरंट स्टाईल चमचमीत मशरूम मसाला तयार झाला. आता गॅस बंद करूया आणि तयार झालेला मशरूम मसाला आपण एका सर्विंग बाउलमध्ये सर्व करूया. पाहिलं ना आपल्या भाजीला टेक्स्चर आणि रंग किती मस्त आला ते, दिसते ना अगदी हॉटेलसारखीच आणि चवीला तर ती हॉटेलसारखी असणारच आहे. याआधीसुद्धा आपण घरच्या घरी अगदी विकतच्यासारखं मलाई पनीर कसं करायचं याची सविस्तर पाककृती पाहिली होती.
शिवाय रेस्टॉरंट स्टाईल मटर पनीरची रेसिपी देखील पाहिली होती. या दोन्ही रेसिपी जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली, त्या जरूर पहा. मग तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने रेस्टॉरंट स्टाईल मशरूम मसाला एकदा तरी करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.